आम्ही आरक्षणाच्या बाबतीत जर त्यांनी बिल तर आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सरकारला सहकार्य करेल सरकार। मराठा धनगर लिंगायत मुस्लिम आणि भटक्या विमुक्त समाज या सगळ्या समाजांच्या ज्या ज्या मागण्या आहेत त्याला न्याय मिळाला पाहिजे सरकार दुधाला भाव नाही साखरेची परिस्थिती इथेनॉलची पॉलिसी तुम्ही बघताय काय झालेलं आहे कांद्याची परिस्थिती सोयाबीन कपास आरक्षण नीटची परीक्षा त्याच्यानंतर मुलींना शिक्षणाचा शब्द दिला होता तुमच्याच चॅनलवर मी पाहिलं होतं सगळ्या मुलींना यावेळी फी भरावी लागलेली आहे किती अजून मुद्दे तुम्हाला सांग अतिशय असंवेदनशील सरकार ट्रिपल इंजिनचं खोक्याचं सरकार घरफोडा पक्ष फोडा आईस इन्कम टॅक्स सीबीआय ईडी एवढच करून सत्ता दोनशे आमदार आहेत त्यांचे दोनशे क्रांती घडवू शकतात इच्छा असेल तर पण इच्छा शक्ती नाही ना या सरकारची एखाद कुठलाही व्यक्ती महाराष्ट्रात जर आंदोलन करत असेल तर जर संवेदनशील सरकार असेल तर त्यांनी त्यांच्याशी चर्चा केली पाहिजे लोकशाही आहे लोकशाही चर्चेतूनच प्रश्न सुटतात त्यामुळे ज्यांनी कोणी मागणी केली आहे त्या सगळ्या मागण्यांची चर्चा सरकार दोनशे आमदारांचं सरकार आहे मार्ग काढला पाहिजे हा प्रश्न तुमच्या प्रश्नातच माझं उत्तर आहे हेच तर विचार नाही सरकारला जुमलेबाज अखंड जुमलाबाजमेंट हो अर्थातच अर्थातच डेटा स्पीक्स फॉर जाईल तुमच्या चॅनलवरच दिसतंय मला वेगळं बोलायची गरज नसते कॉन्ट्रिडिक्शन्स ऑफ स्टेटमेंट गव्हर्नमेंट मला आठवतं देवेंद्रजी आमच्याबद्दल बोलायचे की यांचा सरकार कॉन्ट्रेडिक्शन्सनीच पडेल ते कॉन्ट्रडिक्शन्सनी नाही पडला आईसनी पडला कॉन्ट्रडिक्शन्स आमच्यात नव्हते महाविकास आघाडीमध्ये या बाजूला झालीच पाहिजे पूर्णपणे केंद्र सरकारचं अपयश आहे मी तर गेले कित्येक दिवस मागणी करते मा की एसआयटी स्थापन करा सातत्याने एवढं तंत्रज्ञान आलेलं आहे पेपर लीक होतातच कसे एवढ्या टेक्नॉलॉजी मध्ये त्याचा अर्थ ते काहीतरी कुठेतरी गॅप आहे ना मध्ये गॅप त्याला जबाबदार कोण आहे आणि आपण फक्त दोन दिवसाची न्यूज करता तुम्ही विसरता की ते कुटुंब त्या घरातली मुलं घरातले सगळे आजी आजोबा आई वडील कशातून भरडले जातात त्या मुलांच्या आयुष्याचा प्रश्न असतो तो तो करिअरचा एक मोठा टर्निंग पॉइंट आहे अशा टर्निंग पॉईंटच्या वेळी मुलं एवढी कष्ट करतात आई वडील एवढं कष्ट करतात अशा परिस्थितीत पेपर लीक होतो कॅन्सल होतो पोस्टपोन होतो कधीतरी त्या मुलांचा विचार केला या असंवेदनशील सरकारने आणि याला जबाबदार अर्थातच केंद्र सरकार आणि महाराष्ट्र सरकारचा चुकीचा जो कारभार आहे ते आहे आम्ही नीट ची परीक्षा आरक्षणाचा विषय शेतकऱ्यांचे प्रश्न शेतकऱ्यांवर होणारे अन्याय या सगळ्या विषयांवर आम्ही पूर्ण ताकदीने महाविकास आघाडीचे महाराष्ट्रातले सगळे आम्ही खासदार आणि इंटी अलायन्स हे पूर्ण ताकदीने लढणार अर्थातच एवढंच नाही संजय गांधी निराधार योजना जी आहे ना तीन महिने त्यांचे पैसे आलेले नाही तीन महिने झाले बारामती लोकसभा मतदारसंघ शिरूर लोकसभा मतदारसंघात पूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये त्यांचे पैसे आले नाही असं सातत्याने मला महिला भेटतात आणि सांगतात म्हणजे कुठे मला सांगा कुठे लोक समाधान येत आणि जर एवढा पैसा यांच्याकडे विकासासाठी आहे मग कुणाचा विकास होतोय मी जेव्हापर्यंत मीटिंग मध्ये होते तेव्हापर्यंत पार्लमेंट मध्ये काय पुढे आम्ही करायचं काय विषय सगळ्यांनी मिळून रेस करायचे आज महाराष्ट्रासमोर कुठली मोठी आव्हान आहे दुधाच्या बाबतीत अतिशय अस्वस्थ करणारी परिस्थिती राज्यात आहे कांद्याची तीच आहे सोयाबीनची तीच आहे कपासाची तीच आहे त्यामुळे शेतकरी अडचणीत आहे महिलांवरचे अत्याचार पुण्यामध्ये आता मी, मी आता ते यायच्या आधीच मला एक बातमी एका चॅनलवर मला आत्ताच आली आहे माझ्या व्हॉट्सअपवर की काहीतरी गाड्या फोडल्या वाटतं पुण्यात परत आज, आज तर मग गाड्या फोडल्या जात आहेत अॅक्सिडेंट होत आहेत लोक भरार होतात ॲक्सिडेंट्स करून ड्रिंक अँड ड्राईव्ह करून ब्लड स्टॅम्पल्स मिक्स होतात अरे पुढे चालले तरी काय सुसंस्कृत पुणे आहे शिक्षणाचा माहेरघर आहे ड्रग्ज मध्ये वाढल्या या सगळ्या बातम्या वर्तमानपत्र आणि चॅनल वरच बघतो ना आणि आम्ही डेटा वाईज आम्ही कधी कोणावर खोटे नाटे आरोप करत नाही पण डेटा स्पीक्स फॉर इट सेल्फ जागा प्रश्न आहे महाविकास आघाडी की लोकसभेच्या मीटिंग खरं आमची झाली पण नाही पुढच्या मला वाटतं पंचवीस का सव्वीस तारखेला सत्तावीस त्या आठवड्यामध्येच महाविकास आघाडीची मीटिंग होईल तेव्हा आमचे वरिष्ठ तिन्ही जे नेते असतील तिन्ही पक्षाचे ते, ते, पक्षा ते तुम्हाला सांगू शकतील त्या प्रक्रियेत मी नाही त्यांच्या पक्षाचा अंतर्गत प्रश्न आहे ना दुसरे एके घर मे जाकू हा प्रश्न तुम्ही सरकारला विचारायला लागेल ना जीएसटी काउन्सिलला गेल्या सगळ्याच वर्षाचा डेटा काढा ना महाराष्ट्राकडून कोण कोण गेलंय किती वेळा गेले महाराष्ट्रावर काय झालं महाराष्ट्राच्या स्टँड काय जीएसटी काउन्सिल या सगळ्याची माहिती मला मी विचारला सरकारला प्रश्न जास्ती संयुक्तिक राहील आता होत आहे विस्तार दिले प्रश्न विस्ता विस्ता आता विधानसभेची आचारसंहिता दोन महिन्यांनी लागणार आहे ना म्हणजे मग दोन महिन्यासाठी करतायत का कारण का आता दोन महिन्यांनी किती आता काही दिवस वाट बघा आता मी जे गेले सहा महिने वर्ष म्हणते तोच तुमचा प्रश्न झालाय ना तुम्ही डेटा काढून बघा तुमचा जे जे मी गेल्या वर्षभरात बोलले तशा तशा घटना होत गेल्या कांदा कांद्याबद्दल अमोल दादांनी आणि मी पार्लमेंटमध्ये बोललो दुधाच्या भावाबद्दल बोललो आरक्षणाबद्दल बोललो दुष्काळाबद्दल बोललो दुष्काळाबद्दल मी डिसेंबर पासून सातत्याने म्हणते की नियोजन पाण्याचं चा करा चाऱ्या छावण्या करा सरकारनी केल्या नाहीत आणि तुम्ही बघताय काय काय झालं त्याच्यानंतर आणि तेच मी क्राईम बद्दल बोलते महाराष्ट्रामध्ये जो क्राईम होतोय तो डेटा तुम्ही काढून बघा मी वैयक्तिक कुणावरच टीका करत आहे गृह मंत्रालय महाराष्ट्राच्या पोलिसांबद्दल मला सार्थ अभिमान पण त्याला तो मंत्रालय कस चालतय त्यावरून मी जसं जाणीव वाटत चंद्रसंजय राऊत असं म्हणाले की जरी शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादीचा स्ट्राईक जास्त असला तरी सुद्धा विधानसभेत तसं होणार नाही समसमान जागा वाटप होईल शहाण्णव जागा प्रत्येकाच्या हिस्साला येतील असं मला खरच यातलं काही माहिती नाही मी त्या प्रक्रियेत आता नाहीये त्याच्यामुळे मी कसं बोलणार बघितले मी नाही जीव मोठीत घेऊन जायचं आता ते अटल सेतूवर ना दुसरं काय बोलणार मी आणि ही काय पहिली गोष्ट नाही आहे अटल सेतूचं जसं तुम्ही दाखवलंय तसं तुमच्या सगळ्या चॅनल्सवर अनेक म्हणजे आपण हातावरची खपली काढतो ना आणि अर्थातच प्रत्येक कार्यकर्ता पदाधिकारी इलेक्शन मध्ये आलं की ट्वेंटी फोर बाय सेव्हन सतरंजी उचलण्यापासून भाषण करण्यापर्यंत सगळ्यांनी सगळं करायचं नाही नाही मी काल बोलले त्याच्यावर आणि आज सकाळच्याही भाषणात बोलले की रील्स हे एक आनंदाचे दोन क्षण आहेत त्याच्यात रिस्क घेणं मला नाही वाटत फारसा छानपणा आहे त्याच्यामुळे घरी तुमची कोणीतरी वाट बघतंय घरातून तुम्ही जेव्हा बाहेर जाताना हे प्रत्येक व्यक्तीने लक्षात ठेवलं पाहिजे आणि हे जे रील्स घेतात मला असं वाटतं ते पूर्णपणे थांबलं पाहिजे आणि जीव घेणे जर कोणी रील्स घेत असेल तर मला वाटतं तातडीने पोलिसनी त्याच्यात इंटरव्हेन्शन केलं पाहिजे हो ट्रिपल इंजिन सरकारला विचार ना दोनशे आमदारांचं ट्रिपल इंजिन सरकार आहे त्यांनी काहीतरी जबाबदारी घेतली पाहिजे ना हे सगळे जे प्रश्न झाले ते ट्रिपल इंजिन खोके सरकारचे आहेत आमचे नाही आहेत आम्ही क्रिएट केलेले नाही त्यांनी क्रिएट केले कारण का ते आम्ही करणार म्हणून सांगतात सत्तेमध्ये आल्यावर काहीच करत नाही भारतातच लोकांच्या मध्ये अस्वस्थता होणार आणि आरक्षणाचा विषय असेल शेतकऱ्यांचा असेल मुलांची फी ज्यांची ज्यांची मुलगी होती आहे आता शिक्षणाला त्यांना असं वाटलं की आपली फी माफ होणार सगळ्या पालकांना फी भरावी लागली आहे मग काय झालं त्या निर्णयाचं मला तर वाटतं की सगळ्या पालकांनी रस्त्यावर उतरून आंदोलन केलं पाहिजे आणि त्यांनी नाही केलं तर पार्लमेंट झाल्यावर मी करेन कारण का अन्याय आहे सरकारचा ओके

It's a complete failure of the government of India because, with so much technology, I can't seem to understand why there are so many glitches every time there's a competitive exam. Children and parents work very, very hard to cross this big path and this milestone of their life. And if children are going to get cheated like this, it's very, very unfortunate. And the government has failed us. No, but we need the results, we just don't need implementation.